विठू माऊलीची आस लागलेले लाखो वारकरी आज रात्री आठ वाजता संत ज्ञानोबा माऊलीच्या पालखीसह पंढरीच्या वाटेवर प्रस्थान ठेवणार आहेत. हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी लाखो वारकरी आळंदीत दाखल झाले. त्यामुळे अवघी अलंकापुरी विठुनामाच्या नामघोषानं दुमदुमून गेली आहे. इंद्रायणी काठ वारकऱ्यांनी गजबजून गेला आहे. दिंड्यांनी ठिकठिकाणी राहुट्या उभारल्या आहेत. कीर्तन, भजन, हरिपाठ करण्यात वारकरी दंग आहेत. कसा उत्साह आहे वारकऱ्यांचा ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. आज सकाळपासून पाऊस बरसतोय. या पावसाच्या साक्षीनं घंटानाद, काकड आरती व पवमानाभिषेक पार पडला. सायंकाळी पाच ते सात माऊलींची नित्य गुरुवारची palkhi मिरवणूक पार पडेल. त्यानंतर सायंकाळी सहा ते साडेसहा मानाच्या सत्तेचाळीस दिंड्यांना आत प्रवेश दिला जाईल. आज रात्री आठ वाजता मुख्य प्रस्थान कार्यक्रमास सुरुवात होईल. दरवर्षी पालखीचं सायंकाळी चारच्या सुमारास प्रस्थान होतं. यंदा मात्र palkhi प्रस्थान सोहळा गुरुवारी आला आहे. दर गुरुवारी सूर्यास्तानंतर माऊलीची मंदिरात palkhi मिरवणूक निघत असते. यावर्षी ही मिरवणूक झाल्यानंतर प्रस्थान सोहळा होणार आहे. यामुळे यंदा प्रस्थान रात्री आठ वाजता होणार असल्याचं प्रमुख विश्वस्त योगी निरंजनाथ यांनी सांगितलंय. sant dnyaneshwar maharaj देवस्थान ट्रस्ट व प्रशासन भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. इंद्रायणी काठ, हैवतबाबा पायरी, पुंडलिक मंदिर, नृसिंह सरस्वती महाराज मंदिर, संत जलराम मंदिर, ज्ञानेश्वर भिंत, साईबाबा मंदिर, गजानन महाराज मंदिर, पद्मावती मंदिर, गोपाळपुरा, विश्रांत वड या ठिकाणी भाविकांची गर्दी आहे. संपूर्ण आळंदी नगरीमध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. सध्या पाऊस आहे तरीही वारकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्यांच्या मुखी ज्ञानोबा तुकारामांचा अखंड जयघोष सुरू आहे. पालखीचं रात्री विना मंडपातून प्रस्थान होईल. त्यानंतर मंदिर प्रदक्षिणा होऊन palkhi महाद्वारातून बाहेर पडेल. तिथं दर्शन मंडप इमारत म्हणजेच गांधीवाड्यात पालखीचा मुक्काम असेल. उद्या शुक्रवारी सकाळी palkhi पुण्याकडे मार्गस्थ होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.